माग बरं, ठीक आहे. आज साहिलच्या या विवाह संस्थेच्या ओपनिंग करता या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, माझे सर्व पत्रकार मित्र, त्याचबरोबर साहिलचा संपूर्ण परिवार किंवा या कार्यक्रमाच्या अनुषंगाने इथं उपस्थित असलेले या माण तालुक्यातील सर्व सामाजिक, राजकीय, त्याचबरोबर विविध क्षेत्रामध्ये काम करणारे सर्वच मान्यवर, इथं उपस्थित सर्व साहिलचा मित्र परिवार, आज आपण या विवाह संस्थेच्या उद्घाटन प्रसंगी सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वप्रथम तुमचं मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. साहिल मी दहिवडी पोलीस स्टेशनचा चार्ज घेतल्यापासून माझा खूप जवळचा मित्र आहे आणि अत्यंत मेहनती तो मुलगा आहे. मी एवढ्या माझ्या बिझी शेड्यूलमधून त्यासाठी येण्याचं कारण असं की एक आमच्या पोलिसांची एक नजर असते, आम्हाला कळतं की म्हणजे कोण मुलगा चांगला आहे किंवा बाबा जो प्रामाणिक आहे किंवा जो आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी स्ट्रगल करतोय. कारण का मी त्याला नेहमी बघायचो, तो सकाळी 8, 8:30 वाजता यायचा आणि संध्याकाळी त्याचं एक 5-6 वाजता जरी ते त्यांचं सेतूचं तिथलं ते आधार कार्डचं कार्यालय बंद झालं तरी तो त्याचं काम करत बसायचा. कित्येक वेळेस म्हणजे मी साहिलबद्दल एक गोष्ट सांगू शकतो तुमच्या सर्वांना की जी मी माझ्या डोळ्यांनी बघितलेली, तिथं जे आधार कार्ड काढायला किंवा दाखले काढायला वगैरे लोक यायचे तर त्यातले बरेच लोक गरीब असायचे. मी कितीतरी वेळा तिथं आता त्या पाटी लावलेली मी स्वतः बघायचो की बाबा 20 रुपये फी, 50 रुपये फी, 30 रुपये फी किंवा प्रिंट काढून दिल्यानंतर ना काहीतरी फी. तर जेव्हा साहिलला असं वाटायचं की बाबा एखादी व्यक्ती गरीब आहे, तेव्हा मी स्वतः त्या गोष्टीचा साक्षीदार आहे की त्यांनी त्या लोकांकडनं कधीच पैसे घेतलेले नव्हते. तर त्यासाठी त्याचं अभिनंदन करा की त्यांनी अशा पद्धतीने ज्या ठिकाणी ते काम करत असताना मी तसं जे लाईव्ह विटनेस आहे या सगळ्या गोष्टींचा, तर अशी माणुसकी असणारी खूप कमी लोक आजकाल आपल्याला समाजामध्ये बघायला मिळतात. बघा, मी त्याच्या कार्यक्रमाला आलोय म्हणून मी त्याची स्तुती करत नाहीये, परंतु आज आमचा ऍक्च्युली खूप महत्वाचा बंदोबस्त या ठिकाणी उपमुख्यमंत्री महोदय येत आहेत आणि तरी सुद्धा म्हणजे मी त्यांना म्हटलं नाही साहिल मी येणार, फक्त तू उद्घाटन करून घे, पण मी तुझ्या कार्यक्रमाला नक्की भेट देतो. त्याचबरोबर अशा 2-3 घटना काही वेळेस घडलेल्या होत्या की म्हणजे त्यावेळेस त्यांचं कार्यालय त्याला शिफ्टिंग करावं लागलं, कारण ती जी शासकीय इमारत होती ती तहसील कार्यालयामध्ये होती. तर त्यावेळेस सुद्धा म्हणजे त्यांनी लोकांचं काम कधीच असं म्हणजे खंड पडून दिला नाही. मी त्याला अशा परिस्थितीमध्ये बघितलंय की त्यांनी वर एक हिरवं कापड टाकून त्याचे कॉम्प्युटर वगैरे बाहेरच्या बाहेर जोडून ते 2-3 दिवस जेव्हा शिफ्टिंगचे चाललेले होते तरी त्यांनी सिंगल डे सुद्धा कधी असा गॅप दिला नाही की म्हणजे बाबा ज्याच्यामुळे लोकांचं ते दाखले काढणं किंवा ते आधार कार्ड काढण्याचं काम त्याच्यामुळे पेंडिंग राहिलं. अशा पद्धतीने अत्यंत होतकरू आणि एक चांगला मुलगा आहे. साहिलच्या संपूर्ण कुटुंबाला सुद्धा मी ओळखतो, सर्वच त्याच्या घरातले सुद्धा चांगले आहेत. तर साहिल, मी आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने तुला शुभेच्छा देतो की हा तुझा नवीन व्यवसाय आहे तर त्याला नक्कीच वृद्धी मिळेल आणि तो चांगल्या तऱ्हेने भरभराटी लागल. या ठिकाणी जे कुमार मुलं आहेत ज्यांना लग्न करण्यासाठी आळंदी पंढरपूर या ठिकाणी जावं लागत होतं, तर त्यांच्यासाठी सुद्धा साहिलने खूप जवळ सोय केली. खासदार साहेब पुढे गेले. तर तर ज्यांचं असे लग्न झालेले नाही, म्हणजे ज्यांना लग्नासाठी असं लांब जायला लागत होतं, तर त्या अनुषंगाने सुद्धा आज एक फॅसिलिटी या ठिकाणी उपलब्ध झाली असं मी सांगू इच्छितो. फक्त एवढंच आहे की मी एक पोलीस प्रशासनाचा भाग म्हणून, आता हे ठीक आहे की एक गमतीचा जे काही भाग झाला ते सोडून थोडे कायदेशीर गोष्ट सुद्धा मला या संस्थेच्या अनुषंगाने तुम्हाला सांगायची आहे की जेव्हा तुम्हाला आता या ठिकाणी विवाह लावावे लागतील तर त्यावेळेस तुम्हाला ज्या आपल्या भारतीय संविधानामध्ये किंवा आपल्या शासनाने घालून दिलेल्या ज्या अटी आहेत, म्हणजे मुला मुलीचं वय, हे सर्वात महत्वाचे तुम्हाला डॉक्युमेंट्स त्यांचे बघणं. त्याचबरोबर मला तुम्हाला हे सांगायचं की बऱ्याच ठिकाणी आमच्याकडं अशा केसेस सुद्धा आलेले आहेत की ज्याच्यामध्ये आधार कार्ड हे डुप्लिकेट बनवले जातात. तर आता तुम्ही आधार कार्डचे एक्सपर्ट असल्यामुळे ते तुम्हाला सांगायची गरज नाही, तर तुम्हाला कळतच ते खरं आहे की खोटं आहे. पण तरी सुद्धा दुसरं एक काहीतरी त्यांचा आयडी प्रूफ बघून तुम्ही त्या ठिकाणी त्यांचं व्हेरिफिकेशन करून त्यानंतरच या ठिकाणचं जे काही लग्न वगैरे आहे हे तुम्ही लावावं. कारण काय होतं नंतर जर का तुम्ही कमी एज असताना जर असं काही केलं आणि जर उद्या काय एखादा प्रकार घडला किंवा एखादा गुन्हा जर दाखल झाला तर ते लग्न कुठं लावलं तर त्यांनाही सह आरोपी करण्याची प्रोसिजर त्या कायद्यामध्ये आहे, पोक्सो ऍक्टमध्ये. तर त्याच्यामुळे तुम्ही ती सुद्धा काळजी घ्या अशी मी एक स्पेसिफिक तुम्हाला विनंती करतो किंवा एक आवाहन करतो. आणि अधिक वेळ न घेता पुन्हा एकदा अत्यंत हा चांगला कार्यक्रम किंवा एक चांगल्या कार्यक्रमाचं तुम्ही सर्वजण घटक बनलात किंवा साहिलनी सुद्धा त्या कार्यक्रमाचं घटक बनण्याची एक संधी मला दिली, त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मी बघितलं की मला एवढं दिवस माहिती नव्हतं की आमचे सगळे पत्रकार बांधव सुद्धा त्याच्यावर प्रेम करतात, कारण मी त्यांना कधी त्याच्याजवळ गेलेलं पाहिलं नव्हतं. पण आमची सगळीच आज डिजिटल मीडिया, प्रिंट मीडिया सगळीच इथे आहे. म्हणजे माझा जो काही मत होतं त्याच्याबद्दलचं ते आता आणखी स्ट्रॉंग झालं. एवढंच बोलून मी त्याच्याबद्दल किंवा या कार्यक्रमाच्या अनुषंगाने माझं भाषण संपवतो. आणि पुन्हा एकदा साहिलच्या संपूर्ण कुटुंबाला, त्याला किंवा याच्यामध्ये आणखी त्यासोबत त्याचे कोण पार्टनर असतील, तुम्हाला सगळ्यांनाच पुढच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि धन्यवाद. बरं, चला मला जरा बंदोबस्त.